समोर माझ्या सर्व आदिवासी भाग आणि वंचित बहुजन आघाडी प्रणित अखिल भारतीय ठाकर आदिवासी महासभा यांचा आज चार अकरा चार दोन हजार पंचवीस सकाळी पाच वाजता या ठिकाणी मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. मौजे ठाकरवाडी पेठ, आंबेगाव, जिल्हा पुणे ते जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी हा मोर्चा आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या नक्की काय मागण्या आहेत आणि एवढा मोठा लांब पल्ल्याचा हा जो मोर्चा आहे, हा मोर्चा काढण्याचं काय कारण आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. राजू शिंदे आहेत, हे जे मोर्चाचं नेतृत्व करत आहेत. तसेच आपले संतोष भाऊ कसबे आहेत, ते सुद्धा या मोर्चाचं नेतृत्व करत आहेत. वंचित बहुजन आघाडीतर्फे हा मोर्चा आयोजित केलेला आहे. राजू भाऊ, काय नेमकं कारण आहे मोर्चा आपण या ठिकाणी ठाकरवस्ती पेठ या ठिकाणावरून पायी मोर्चा पुण्यापर्यंत, पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत घेऊन जात आहात, तर नक्की काय कारण आहे, तुमची तुमचं काय समस्या आणि कशासाठी हा मोर्चा आहे?
तर आमचं ना चार पाच मागण्या आहेत. त्याच्यातल्या काही मागण्या आमच्या गट नंबर एकशे पस्तीस मधून गाव मौजे जयदवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथून आमच्या जमिनीतून बेकायदेशीररित्या म मधून मधोमध जमिनीच्या मधोमध रस्ता बेकायदेशीर काढण्यात आलेला आहे आणि तो तुर्तास बंद व्हावा असा आमची मागणी आहे. आणि ते करत असताना आमच्या जे ठाकर बांधव आहे यांच्यावर जातीवाचक शिवीगाळ करण्यात आलेले आहे. त्याच्या विरोध ते त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यात यावे. आणि आमची पंधरा गुंठे जमीन त्यांनी रस्त्यासाठी ताब्यात घेतलेली आहे, ते आम्हाला परत त्या जमिनीचा ताबा आम्हाला परत देण्यात यावा. आणि अजून त्याचप्रमाणे इथं पेठ मध्ये गट नंबर एकशे गट नंबर अकरा नव्वद गाव मौजे पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे येथे पण त्याच प्रकारचं रस्त्याचं काम करण्यात येणार आहे. तो पण ते पण रस्त्याचं ते जमिनीतला रस्ते रस्त्यासाठी आमची जी जमीन त्यांनी कब्जा घेतलेला आहे ती पण जमीन आमच्या ताब्यात देण्यात यावी, याची आमचं एवढंच म्हणणं आहे.
तुम्ही याच्या आधी कोणाकोणाकडे या बाबतीत तक्रार केली आहे, निवेदन किंवा अर्ज दिलेले आहे?
हा, त्याच्या आधी आम्ही Khed police station, Manchar police स्टेशनला गेलो, पण तिथं काय आमची तक्रार घेतली नाही. ते ते त्यामुळं आम्ही अ, अ, आपले जिल्हाधिकारी कार्यालय इथे आम्ही तक्रारी अर्ज दाखल करून अ, ते खेड खेडला पण दिलेले आहे, एस पीला पण, एस पी ऑफिसला पण दिलेला आहे आणि अ, मंत्रालयात पण दिलेला आहे. अ, ते त्याला आता अ, चार महिने होऊन गेले, त्याच्यावर त्यांनी काहीच कारवाई केलेली नाही. ते ते- ते लवकरात लवकर अति तातडीने त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, त्या अर्जाची दखल घेण्यात यावी, ही ही आमची मागणी आहे एवढी.
तुम्ही या ठिकाणी पायी मोर्चा एवढ्या लांब घेऊन झालेला आहे, तुमच्यासोबत वयस्कर वृद्ध आहेत, मूल लहान लहान मुले आहेत, महिला आहेत, तर एवढा मोठा त्रास तुम्ही सहन करणार आहे, तर तुम्हाला काय वाटतं, एवढा त्रास सहन करताय तुम्ही, तर कशासाठी एवढा त्रास सहन करा?
अ, आमच्यावर आहे ना सगळ्यांवर, आमचं सगळं कुटुंब आहे त्याच्यावर स- हे मोठ्या प्रमाणात अन्याय अन्याय होत आहे आणि त्या अन्यायाचा आम्हाला कुठंच न्याय मिळत नसल्यामुळं आम्ही हा पायी मोर्चा काढलेला आहे. त्याच्यात स- आमचं सर्व कुटुंब आणि इतर बांधव अ, सहभागी झालेले आहेत. ते आम्हाला अ, न्याय मिळण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मोर्चा काढलेला आहे.
तर या ठिकाणी या मोर्चाचं नेतृत्व संतोषजी कसबे हे करत आहे. संतोषजी, काय मागणी आहे? एवढा मोर्चा इतक्या लांब जाणार आहात तुम्ही, खूप मोठा पल्ला आहे, फार त्रासदायक आहे हा सगळं, लहान मुलं आहेत तुमच्याबरोबर, वयोवृद्ध आहेत, तर काय सांगाल याबद्दल?
गेल्या चार महिन्यापासून हे ठाकर बांधव या ठिकाणी या त्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी जो त्यांची जमीन गैरपद्धतीने ताब्यात घेतले, त्यांना जे काही शिवीगाळ झालेली आहे त्याच्याबाबत ते न्याय मागत आहे पोलीस प्रशासनाकडे, तिथे त्यांची मागणी पूर्ण होत नाहीये. म्हणजे दोन्ही महसूल आणि पोलीस प्रशासन यामध्ये त्याच्यामध्ये लक्ष देत नाहीये. आणि त्यांना म्हणजे आताच नव्यानं जो जय भीम चित्रपट निघलेला आहे त्याच्यामध्ये जसं त्या आदिवासी बांधवावरती अन्याय झाला तसाच अन्याय या ठिकाणी या राजू शिंदे आणि त्याच्या कुटुंबीय आदिवासी ठाकर बांधवांवरती हा अन्याय सुरू आहे. हे सातत्यानं त्याच्यामध्ये जसं परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या माझ्या बंधूची जशी हत्या झाली पोलीस प्रशासनाच्या रिमांडमध्ये, तसेच त्या पद्धतीची एक जमीन ताब्यात घेणे, जातीवाचक पद्धतीने त्यांच्यावरती हल्ला करणे आणि त्यांच्या गैरपद्धतीने कोणत्याही नोटिसा न देता जमिनी ताब्यात घेणे, अशा पद्धतीची गैरप्रकारचे जो जो काय अपराध या ठिकाणी प्रशासन आणि त्यांच्या प्रशासनाच्या मागे असणाऱ्या माफियांकडून होत आहे, अशांचा छडा या ठिकाणच्या गृहशाखेने महाराष्ट्र शासनाने लावावा. आम्ही आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पुण्यामध्येच आहेत, त्यामुळे आम्ही हे आम्ही गेल्या चार महिन्यापासून या गोष्टीसाठी भांडत आहोत, झटत आहोत. आम्ही त्यांच्याबरोबर सातत्याने आहोत, पण कुठं काही वाचा फुटत नाही. आपण न्याय मागतोय परंतु कुठला न्याय मिळत नाही. मागच्या वेळेस गेल्या वीस तारखेला समक्ष जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी साहेबांना भेटलो, त्यांनी आरोपींना तत्काळ अटक करतो म्हटले, पण अजून कुठल्या काही आरोपींना अटक केली नाही किंवा प्रशासनाने कुठली सर्वतोपरी युद्ध पातळीवरती कुठली अशी ठाम भूमिका घेऊन काम केलेलं नाही किंवा त्यांना विश्वासात घेऊन त्यांना न्याय दिलेला नाही. याकरता ही पायपीट आहे. याच्यामध्ये आम्हाला काही कुणाला वेठीस धरायचं नाही, परंतु आम्हाला जे काही वेठीस धरलं आहे याकरता जे काही लोकशाही मार्ग या भारतीय संविधानाने दिलेला आहे तो आम्ही मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही सर्व काळजी घेणार आहोत, कुणालाही कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेणार आहोत. आता थोड्या टायमामध्ये आता पहाट झालेली आहे, आता सहा वाजलेले आहेत, आम्ही पाच वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आता आम्ही या ठिकाणावरून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पायी निघणार आहोत. ज्या ठिकाणी उन्हाची तीव्रता वाढेल त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करून आम्ही त्या ठिकाणी पुढील मार्गस्थ कसं व्हायचं किंवा काय व्हायचं किंवा चालत राहायचं याबाबत आम्ही वेळोवेळी सूचना देऊ आणि काळजी घेऊ. कुठलाही कायदा हातामध्ये घेणार नाही अशा पद्धतीची आमची या मोर्चाच्या अगोदरची एक बैठक झालेली आहे आणि तिथून पुढं आम्ही लढत राहणार आहोत आणि लढणार आहोत, ही या मागची भूमिका आहे. आम्हाला कुणालाही वेठीस धरायचं नाही, परंतु आम्हाला वेठीस जे धरलेलं गेलेलं आहे, आमच्या आदिवासी ठाकर बांधवांना जे काही वेठीस धरलेलं आहे याच्यावरती प्रशासनाने वेळीच लक्ष घालून मार्ग काढला पाहिजे, एवढी भूमिका आहे. त्यामुळे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर घेतला आहे.
आज अकरा एप्रिल आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा यांची आज जयंती आहे. तर हा दिवस तुम्ही का निवडला मोर्चाचा?
त्याच्याबाबत मला म्हणायचं आहे की अजून काय जी पुरोगामी चळवळीची धारा आम्हाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी आम्ही आमच्या विद्यार्थी दशेपासून घेतोय आणि आताही घेतोय आणि त्यांच्या विचारावरती आज आम्ही परिक्रमण करत आहोत. आज महात्मा फुलेंच्या पुरोगामी विचारातला हा जो काय ठाकर बांधव आहे, आमच्यासारखा मातंग बांधव आहे, हे अजूनही अन्यायापासून अं, त्यांचा अन्याय अजून संपलेला नाहीये. कालच पुण्यामध्ये एका गरोदर अं, महिलेला गर्भवती होतानाचा प्रकार तुम्ही पाहिला असेल लता मंगेशकर हॉस्पिटल मधला. तशाच पद्धतीचा अशा गर्भवतीला कळा आणणाऱ्यासारखा हा प्रकार आदिवासी बांधवांवरती या ठिकाणी ठाकर वस्ती या पेठ तालुका आंबेगाव या ठिकाणी होत आहे. आणि या कळा अजून संपलेल्या नाही. या कळा महात्मा फुलेंच्या विचाराला प्रेरित करण्याकरिता आणि इथल्या समाज बांधवांचा जो पुरोगामी विचारामध्ये जो फक्त गोड पद्धतीने महात्मा फुले सांगत आहेत आणि जो खरा त्यांचा जो त्यांच्या विचारातला जो समाज आहे तो आजही अन्यायापासून सावलीखाली आहे, छायेखाली आहे. अन्यायापासून अन्यायापर्यंत अन्याय होत आहे त्यांच्यावरती, त्यांच्यापर्यंत कुणी येत नाही. तो महात्मा फुलेंचा विचार आम्ही आज रस्त्यावर उतरून आम्ही दाखवणार आहोत. आज खरी आम्ही आजची जयंती ही महात्मा फुले जयंती ही क्रांतिकारी पुरोगामी चळवळीच्या या विचाराने या मोर्चाने आम्ही लोकशाही पद्धतीने की जे महात्मा फुलेंनी जे तथागत भगवान गौतम बुद्धांचे आणि त्या अगोदरच्या विचारधारेचे जे खरे इतिहास त्यांनी त्यांच्या प्रत्येक पुस्तकामध्ये दिलेला आहे, त्या पद्धतीने जो काय शेतकऱ्यांचा आसूड आहे हा आम्ही आसूड या ठिकाणावरून या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत. ही या ठिकाणची भूमिका आहे आणि हीच हीच महात्मा फुलेंना आदरांजली आहे, अभिवादन आहे. ठाकर बांधवांची जमीन मिळालीच पाहिजे. ठाकर बांधवांची जमीन मिळालीच पाहिजे. रस्ता बंद झालाच पाहिजे. रस्ता बंद झालाच पाहिजे. ठाकर बांधवांना न्याय मिळालाच पाहिजे. ठाकर बांधवांना न्याय मिळालाच पाहिजे. ठाकर बांधवांची जमीन मिळालीच पाहिजे. ठाकर बांधवांच्या जमिनीतून रस्ता चालू असलेला बंद झालाच पाहिजे.
जमीन आमच्या हक्काची,
जमीन आमच्या हक्काची,
अरे जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
अरे जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
आदिवासी ठाकर बांधवांचा, आदिवासी ठाकर बांधवांचा
विजय असो, विजय असो.
आरोपींना अटक झालीच पाहिजे,
आरोपींना अटक झालीच पाहिजे,
आरोपींना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा, आद्य क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा,
शिवाजी महाराज विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
आद्य क्रांतीवीर बिरसा मुंडाचा, अखिल आदिवासी बांधवांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो.
विजय असो, विजय असो.
हम
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
निघताय का?
आणि हे पहा, हे लक्षात ठेवा, दोन दोनचे लाईन करायचे. रस्त्याने वेगवान वाहन आहे, आपल्याला रोडच्या पलीकडे जायचं नाही, बरोबर जे मातीचा रस्ता आहे त्या मातीच्या रस्त्याने आपल्याला हळूहळू हळूहळू चालायचं. आलं का लक्षात? प्रत्येकाने दोन दोनचे लाईन करायची, सगळ्यांनी असं गोळक्याने चालायचं नाही. दोन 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 दोनचे लाईन करा आणि प्रत्येकामध्ये अंतर ठेवा. लाईन करा, दोन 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 दोनचे लाईन करा आणि प्रत्येकामध्ये एक हाताचं अंतर करा, प्रत्येकामध्ये एक हाताचं अंतर घ्या, या एक हाताचं अंतर करा. हा जो आता आपला कच्चा रस्ता आहे त्या रस्त्याने आपण जाणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ठाकरांना न्याय मिळालाच पाहिजे. ठाकरांना न्याय मिळालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. ठाकरांना न्याय मिळालाच पाहिजे. ठाकरांना न्याय मिळालाच पाहिजे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो. बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो. बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो. ठाकरांना न्याय मिळालाच पाहिजे. ठाकरांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे जमीन आमच्या हक्काची, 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 अरे जमीन आमच्या हक्काची. ठाकरांना न्याय मिळालाच पाहिजे. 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 अरे जमीन आमच्या हक्काची. आदिवासी ठाकर एकजुटीचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजीराजेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.